आता तुम्हीच सांगा भाऊजी, काय करायला सांगायचं यांना? नाही, मी टिकाय जुन्नरला पाठवलं, सात आठ दिवस तिथंच बसले ते कीर्तन करत. नाही म्हणा येताना एका शेतकऱ्याच्या गळ्यात असलेला नांगर सोडवला, त्याचं कर्ज फेडलं. अहो पण आपला पैका गेला ना हो.
हे दादांना करायला नको होतं. अहो मलाही आवडलं नाही हे. अहो अहो घरात ही दैना आणि आणि याला गावाचा कळवळा मलाही आवडलं नाही हे.
वय ना वय ना, मग मी आम्ही तेच सांगते. नाही पण बोलणाऱ्याचं तोंड दिसतं ना मग. मग म्या बोलतेय म्हणून पळ काढलाय भंडारा डोंगरावर. अहो पण शेवटी माया कोणाला येणार, मलाच ना. नाही म्हणलं काय खाल्लं असन, काही दुखलं खुपलं असन का, काळजी वाटते व. म्हणून भाकरी घेऊन चालले त्यांच्यासाठी. आता त्यांनी काही खाल्ल्याशिवाय माझ्या घशाखाली घास उतरेल का?
खरं आहे, तुम्हीही उपाशीच असाल. आता तुम्हा दोघांनाही बरोबरच जेवण करायचंय बरं का? चला वहिनी.
वय चला आता. ऐक, काटा रुतला वाटत. अरे देवा बाबा र, दुखतंय ग बाई, अग बाई. अरे हो बाबा काटा रुतला र, काय दुखतंय ग बाई, अग बाई, दुखतंय ग बाई, अग बाई. हसतो काय मुर्द्या, काटा काढ की. हळू काढ र बाबा, हळू काढ र बाबा, दुखतंय, हळू काढ र. अरे बाबा हळू काढ. अगं बाई कधी काढला कळलं बी नाही. नाव काय रे बाबा तुझं? होय का, विठ्ठल. चला बाई, लय उशीर झालाय.